नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या परिवारामध्ये कोणी माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरला असेल तर याच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ही बातमी काय आहे तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही जर माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरला असेल तर तुम्हाला आज या ठिकाणी पैसे पाठवण्यात आलेले आहे आणि हे पैसे तुम्हाला आजच पाठवण्यात आलेले आहे. तर पहा संपूर्ण बातमी. तर बघा, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडमनी हे ट्विट करून सांगितलेलं आहे, बहिणीचे रक्षाबंधन आनंददायी करण्यासाठी महिला व बालविकास चोवीस तास कार्यरत. यामध्ये बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ हस्तांतरण करण्यास कालपासून सुरुवात झालेली आहे. तर कालपासून तुम्हाला पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येस बत्तीस लाख भगिनींना तर आज स्वातंत्र्य दिनी पहाटे चार वाजता अठ्ठेचाळीस लाख महिलांना त्यांच्या बँक खात्यात लाभ हस्तांतरित करण्यात आला आहे. तर तुम्हाला एस एम एस आला असेल, एस एम एस चेक करून घ्यायचा. तीन हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. काल बत्तीस लाख महिलांना पाठवण्यात आलेला आहे आणि आज अठ्ठेचाळीस लाख महिलांना हे पैसे पाठवण्यात आलेले आहे. तर ही प्रक्रिया सुरळीतपणे पार पडावी यासाठी महिला बाल विकास चोवीस तास कार्यरत असून या प्रक्रियेवर मी स्वतः लक्ष ठेवून आहे. म्हणजे महिला व बाल विकास मंत्री स्वतः यावर लक्ष ठेवून आहे. तर आतापर्यंत एकूण ऐंशी लाख महिलांना लाभ हस्तांतरण झाले असून सर्व पात्र महिलांना रक्षाबंधनापूर्वी लाभ हस्तांतरण करण्यासाठी आम्ही युद्ध पातळीवर कार्यरत आहोत. बघा, आतापर्यंत ऐंशी लाख महिलांना या ठिकाणी पैसे पाठवण्यात आलेले आहे. म्हणजे काल काही महिलांना पाठवण्यात आलेले होते आणि आज अठ्ठेचाळीस लाख महिलांना हे पैसे पाठवण्यात आलेले आहे. आणि रक्षाबंधनपूर्वी म्हणजे एकोणीस ऑगस्टपूर्वी म्हणजे सतरा ऑगस्टपर्यंत सर्वच महिलांना त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पाठवले जाणार आहे. तर पैसे पाठवण्याची प्रक्रिया कशा प्रकारे असते बघा तुम्ही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फाईल्स फॉर ऑथरायझेशन या ठिकाणी all district, select year, select month हे संपूर्ण जी प्रक्रिया गव्हर्नमेंटमार्फत होत आहे आणि तुम्हाला यामार्फत हे पैसे पाठवल्या जात आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी बँकेची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. म्हणजे कालपासून तुम्हाला पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे. जवळपास एक कोटी छत्तीस लाख महिला या पात्र आहे, यांना पैसे पाठवल्या जाणार आहे. तर काल बत्तीस लाख महिलांना आणि आज अठ्ठेचाळीस लाख महिलांना पैसे पाठवण्यात आलेले आहे. तर प्रत्येक महिलांनी आपला एस एम एस चेक करून घ्यायचा की तुम्हाला पैसे अकाउंटमध्ये आले की नाही आले. तर जर तुम्हाला पैसे मिळालेले असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एस एम एस पण आलेला असेल. तर प्रत्येक महिलांनी आपला एस एम एस हा चेक करून घ्यायचा. तर येणाऱ्या सतरा ऑगस्टपर्यंत सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे मिळणार आहे. हे पैसे मिळालेले तर जर जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर तुम्हाला एक काम करणे गरजेचं राहणार आहे. जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर लवकरात लवकर तुमचं जे आधार कार्ड आहे हे बँक सीडिंग करणे गरजेचं आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड सीडिंग झालेलं आहे बँकेसोबत त्यांनाच या ठिकाणी पैसे मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुमचं जे बँक अकाउंट आहे सीडिंग करून घ्या. तर सतरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला पैसे या ठिकाणी येऊन जाईल. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.